City News, वसा जनसेवेचा.
युवकांनी राष्ट्रनिर्मितीच्या कार्यात सक्रिय सहभागी व्हावे. सरदार पटेल यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन भारताच्या एकतेचा आणि स्वावलंबी भविष्यासाठीच्या संकल्पाचा संदेश आत्मसात करावा, असे प्रतिपादन केंद्रीय युवा कार्यक्रम व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केले. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे म्हणाल्या, पदयात्रेचे उद्दिष्ट तरुणांमध्ये राष्ट्रीय भावना, सामाजिक जबाबदारीची जाणीव आणि एकतेचा संदेश पोहोचवणे हे असून संपूर्ण राज्यात पंचवीस नोव्हेंबरपर्यंत जिल्हास्तरीय पदयात्रा आयोजित करण्यात येणार आहे. तसेच सव्वीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर दरम्यान गुजरातमधील करमसदपासून स्टॅच्यू ऑफ युनिटी केवडिया येथे राष्ट्रीय पदयात्रेचे आयोजन करण्यात येणार आहे. या पदयात्रेत उत्स्फूर्ततेने सहभागी होऊन सरदार पटेल यांचे कार्य जनसामान्यांपर्यंत पोहोचवावे, असे आवाहन क्रीडा राज्यमंत्री यांनी केले. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त सरदार ॲट दीडशे युनिटी मार्च अंतर्गत जिल्हास्तरीय पदयात्रेचे आयोजन जनता कला वाणिज्य महाविद्यालय, मलकापूर येथे करण्यात आले होते. या पदयात्रेला केंद्रीय युवा कार्यक्रम व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे व आमदार चैनसुखी संचेती यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. या पदयात्रेत मलकापूरमधील विविध महाविद्यालयांचे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, युवक संघटना, स्वयंसेवक, N S S, N C C सदस्य, वारकरी मंडळी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पदयात्रेदरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी वातावरण देशभक्तीने भारून गेले. पदयात्रेचा समारोप मातृमंडळ चाळीस बिघा येथे झाला. यावेळी माजी मंत्री एकनाथ खडसे, जिल्हा क्रीडा अधिकारी बी एस महानकर, जिल्हा युवा अधिकारी प्रणित सांगवे उपस्थित होते. मुख्य कार्यक्रमाच्या प्रारंभी सरदार पटेल यांच्या जीवनावर आधारित पथनाट्य आणि देशभक्तीपर गीत सादर करण्यात आले. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, City News. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.